Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. डोंगरगावात अंधश्रद्धेला चपराक, मयत पतीच्या पत्नीला सन्मानाने दिला निरोप. पंचशील अभियानाच्या पुढाकाराने धनगर समाजात बदलाची नांदी. हिंदू धर्मातील स्त्रीविरोधी आणि अनिष्ट प्रथेला सडेतोड विरोध करत डोंगरगावात एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले. पंचशील अभियानाचे समन्वयक ॲडव्होकेट सुनील जगधने आणि अभियान संचालक बाळासाहेब राजगे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाने सामाजिक परिवर्तनाची नांदी केली. गेल्या काही दिवसापूर्वी तात्यासाहेब राजगे यांचे दुःखद निधन झाले. अंतिम विधीसाठी संपूर्ण गावातील आणि परिसरातील लोक एकत्र आले असताना पारंपरिक रीतीनुसार मृताच्या पत्नीच्या अंगावरचे दागिने उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. गळ्यातील मंगळसूत्र, बांगड्या, कुंकू, पायातील पैंजण, जोडवी अशा अनेक साज शृंगार वस्तू काढून त्या महिलेला विधवा म्हणून विद्रूप करण्याची तयारी सुरू झाली. मात्र यावेळी ॲडव्होकेट सुनील जगधने आणि नारायण राजगे यांनी ठामपणे या प्रथेचा विरोध केला. ही अंधश्रद्धा असून यामध्ये स्त्रीचा सन्मान नाकारला जातो असे स्पष्ट करत त्यांनी जमलेल्या जमावाला समजावून सांगितले की स्त्रीचं अस्तित्व तिच्या पतीवर अवलंबून नसून ती स्वतंत्र आणि सन्मानास पात्र आहे. त्यानंतर तात्यासाहेब राजगे यांच्या पत्नीच्या अंगावरील कोणतेही दागिने न काढता तिचा सन्मान राखत अंतिम विधी पार पाडण्यात आला. उपस्थित महिलांनी आणि ग्रामस्थांनी या निर्णयाचे स्वागत केले. या घटनेमुळे केवळ डोंगर गावातच नव्हे तर संपूर्ण सांगोला तालुक्यात चर्चा सुरू झाली असून धनगर समाजात प्रबोधनाची नवी दिशा मिळाल्याचे मत व्यक्त केले जात आहे. अंधश्रद्धा आणि जुनाट चालीरीती मोडून समाजाला विज्ञानवादी आणि मानवतावादी मार्गाने घेऊन जाणे हीच खरी श्रद्धांजली आहे, असे ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी या प्रसंगी सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.